तुमच्या पोटाला डायजेस्टिव्ह एकदम चांगलं आहे आणि भरपूर वाढतात.
ओके,
म्हणजे फक्त त्यांचं एकच आहे की तुम्ही काही टाकायचं नाही आहे.
<laughs> बरोबर आहे. फूड.
इथलं फूड एकदम होममेड टेस्ट आहे आणि ॲक्च्युली हेल्दी.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, मी आज आलेलो आहे डोंबिवलीला आणि मी आज तुम्हाला एक अशी थाळी दाखवणार आहे जी सात्विक आहे आणि तो देवाचा प्रसाद म्हटला तरी चालेल, थाळी म्हणता येणार नाही. आणि त्यासाठी मी आलेलो आहे तुमच्या डोंबिवलीमध्ये आणि इथे आपल्याला वन थर्टी रुपीजमध्ये Unlimited thali एन्जॉय करायला मिळणार आहे आणि ते आहे जैन फूड. सो त्यासाठी मी आलेलो आहे. स्वामीनारायण टेम्पल आहे इथे आणि त्याच्या बाजूलाच आहे अगदी स्वामीनारायण महाप्रसादम, यामध्ये मी जाणार आहे आणि इथे तुम्हाला एक सात्विक थाळी मिळणार आहे वन थर्टी रुपीजमध्ये. आणि कोणकोणते फूड्स आहेत ते मी आता बघणार आहे इथे आतमध्ये जाऊन. खूप प्रसिद्ध असं हे टेम्पल आहे स्वामीनारायण. आणि मित्रांनो, त्या हॉटेलमध्ये अजून कोणकोणत्या प्रकारचे फूड्स आहेत किंवा स्नॅक्स आहेत ते पण आपण बघणार आहोत. तर स्वामीनारायण प्रसादमचं लोकेशन आहे अगदी डोंबिवली ईस्टला उतरल्यावर ह्या रोडमधून तुम्ही पाच मिनिटांच्या अंतरावर तुम्ही या स्वामीनारायण टेम्पलजवळ येऊ शकता आणि इथे त्याच्या शेजारीच आहे स्वामीनारायण प्रसादम. सो आता मी आज जाणार आहे आणि तुम्हाला कोणकोणती आज या थाळीमध्ये भाजी आहेत काय किंवा काय पदार्थ आहेत ते सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. सो या मित्रांनो, हे बघा इथे आजचा मेनू लिहिलेला आहे अशा प्रकारे. हे बघा, Unlimited thali मात्र वन थर्टी रुपीज आणि जे काय असणार आहे ते सगळं इथे लिहितात. आणि आता आपण बघा ऑलरेडी खूप गर्दी आहे, म्हणजे खूप लोकप्रिय आहे हे जे स्वामीनारायण प्रसादम आहे. तर सो आज मी ही थाळी ट्राय करणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या दादा नमस्कार, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार.
थोडंसं आम्हाला जाणून घ्यायचं होतं या स्वामीनारायण प्रसादम बद्दल, कधी सुरुवात झाली वगैरे काय जरा सांगता का आमच्या ऑडियन्सना?
हे स्वामीनारायण मंदिर ट्रस्ट याच्या प्रसादालय आहे. हा, हे दहा डिसेंबर दोन हजार तेवीस ला चालू झाले, म्हणजे आता दोन वर्ष पूर्ण होईल, दोन वर्ष पूर्ण होईल.
ओके ओके, अच्छा, दोन वर्ष पूर्ण होतील, बरोबर आहे.
आणि हा जे प्रकल्प आपला आहे तो प्रॉफिट करायसाठी नाही आहे, लोकांना सात्विक चांगला जेवण मिळावे त्याच्यासाठी केलेलं आहे.
ओके ओके, बरोबर आहे, बरोबर आहे,
म्हणजे हॉटेलमध्ये काही आपण खायच्या नाही आहे तसा पदार्थ वापरतात, इथे प्युअर पदार्थ वापरतात.
हां, हो,
डालडा घी अलाउड नाही आहे, कुठलाही पामतेल वगैरे अलाउड नाही आहे.
मसाले वगैरे पण. येस, ओके.
म्हणजे प्युअर वस्तू जे तुम्हाला सात्विक खाणं मिळेल.
हो, आम्ही बघितलं जातं तुमच्या किचन मध्ये.
हां, सात्विक सगळं आहे.
आणि दुसरं अजून काय काय पदार्थ मिळतात आपल्या इथे?
आपल्याकडे आम्ही बनवतो सगळं मोहनथाळ, चुरमा लाडू, बुंदी लाडू, मोतिया, साटा, मगज लाडू, अडदिया पाक, हे प्युअर घीची मिठाई आहे, हे इथे बनवतो आम्ही.
मिठाई पण आहे. ओके
हां, आणि याच्यात जे मगज लाडू आहे ते प्युअर घीच्या, म्हणजे एक बूंद त्याच्यात पाणी नसते, त्याच्या पन्नास दिवसाची गॅरंटी आहे.
ओके. अच्छा. ओके.
म्हणजे हा तुम्ही आता घेतला, उघडा ठेवायचे पन्नास दिवस खराब होणार नाही याची गॅरंटी.
आणि स्नॅक्स मध्ये पण मी बघितलं.
स्नॅक्स ते काही याच्यात पन्नास टक्का आयटम आहे ते आपली गुजरातमध्ये बनतात.
गुजरात आहे.
आमच्या राजकोटमध्ये मंदिर आहे तिथे, तिकडनं येतात.
ओके,
आणि जे खाकरा वगैरे आहे ते डोंबिवलीचे आहे, बाकी सगळं जास्त गुजरातचे आहे.
बरोबर आहे, डोंबिवलीमध्ये म्हणा. ओके. हां. आणि काका, या इथला टायमिंग काय आहे मला जरा सांगता प्रसादमचा?
आपल्याला असं सकाळी नऊला उघडतात, पण जेवण जे आहे ते अकरा वाजता चालू होतात, अकरा ते अडीच, आणि संध्याकाळी सात ते साडेदहा असे दोन वेळ आहे.
हम्म हम्म ओके. अच्छा. आणि हां हम्म
सकाळी दोन सब्जी आणि दाल भात रोटी, म्हणजे फुलका रोटी, प्युअर घी लावलेली फुलका रोटी येणार, आणि त्याच्याबरोबर खमण असते.
ओके. हो हो. खमण.
ते खमण जे आहे ते मंदिरतर्फे प्रसाद म्हणून देतात.
अच्छा,
ते म्हणजे जेवढं दिलं, काही वेळी असं होते की अडीच तीन वाजले की ते खमण संपतात.
बरोबर आहे.
हां, आणि संध्याकाळी सातला उघडतात, त्यावेळी कढी खिचडी, दोन सब्जी, फुलका रोटी, खमण सगळं असतं.
हम्म ओके. किती वाजेपर्यंत असतं साधारण?
रात्री साडेदहा पर्यंत.
साडे दहा पर्यंत.
हां,
आणि म्हणजे जर कोण येत असेल तर बंद कधी असतं का हे?
बंद फक्त दोन एकादशी महिन्यात सुट्टी, बाकी सगळं चालू.
अच्छा, एकादशीला बंद असतं.
एकादशी बंद असं आहे.
ओके. Thank you काका, तुम तुम्ही खूप चांगलं काम करत आहात. एवढ्या म्हणजे फास्ट फूडच्या जमान्यामध्ये सात्विक फूड तुम्ही सर्वांना सर्व करताय.
नाही, सगळं महाराष्ट्रीयन पब्लिक येतात आपल्याकडे, साऊथ इंडियन येतात.
ओके
ओके, आता बघा ते जेवण वेस्ट केलं त्याने मला हंड्रेड रुपीज त्यांनी फाईन दिलं.
मी मगाशी सांगितल्याप्रमाणे हे बघा, ज्यांनी वेस्ट केलं ते स्वतःहून त्यांनी हंड्रेड रुपीज दिलेले आहेत.
<laughs>
म्हणजे इथे जे गिराईक येतात ते पण किती लॉयल आहेत. सो तुम्ही पण याची काळजी घ्या. Thank you काका.
कारण काही काही लोकांना असं लोक आहे त्यांना जेवण मिळत नाही आणि आपण वेस्ट करतो, त्याच्यामुळे मी शंभर रुपये लावलेले आहे.
बरोबर आहे. येस, नाही नाही बरोबर आहे ते.
<laughs>
Thank you, thank you very much. Thank you. मित्रांनो, मी आता आलेलो आहे स्वामीनारायण प्रसादम हॉटेलच्या किचनमध्ये आणि मी तुम्हाला दाखवतो इथे किती मोठ्या क्वांटिटीमध्ये हे जे काही फुलके असतात ते बनवले जातात. आणि बघा, प्रॉपर हायजीन बाळगला जातो सगळ्या स्त्रियांनी वगैरे प्रॉपर. आणि हे बघा, इथे त्यांचे किती मोठ्या क्वांटिटीमध्ये फुलके बोलतात त्यांना, बनवले जातात. आणि इथे काका हे शुद्ध घी लावतायत त्याच्यावर.
हे बघा, खूप छान त्यांनी मॅनेज केलेलं आहे हे किचन आणि मेन म्हणजे भरपूर क्लीननेस आहे या किचनमध्ये. आणि आज आपण आता कोणते मेनू आहेत ते सुद्धा बघूया. बताएंगे कौन सा कौन से आज?
इसमें दाल है,
अच्छा, दाल है.
इसमें दाल है ये
अच्छा.
ये मूंग का सब्जी है, रसा वाला, रसा वाला।
अच्छा, मूंग का सब्जी है. अरे एक नंबर.
और ये
मिक्स भाजी.
तुरिया वटाना टमाटर का भाजी है।
ओके, और राइस.
और ये राइस है.
ओके, तो इसमें अ, जो क्या बोलते हैं, लहसुन और प्याज का इस्तेमाल नहीं होता पूर्ण.
नहीं वापरते,
ओके, गरम मसाला वगैरह कुछ नहीं रहता, पूरा सात्विक फूड और जैन फूड.
हींग भी नहीं वापरते.
हींग भी नहीं यूज करते. ओके, ये पेट के लिए सबसे अच्छे. ओके, तर आता मी जाऊन टेस्ट करणार आहे स्वामीनारायण प्रसादमची Unlimited thali. So stay tune. तर मित्रांनो, इथे एक पूर्ण ग्रुप बसलेला आहे महिला मंडळाचा, त्यांना विचारा या स्वामीनारायण प्रसादममधील फूड जी थाळी आहे त्याच्याबद्दल जाणून घेऊया आपण. अ, बाकी काय सांगाल इथे या जेवणाबद्दल इथे?
खूप छान आहे, एकदम सात्विक आहे.
ओके.
कांदा लसूण अजिबात नाही आहे.
ओके, आणि
आणि व्यवस्थित वाढतात मुख्य म्हणजे. आणि Unlimited आहे आणि माफक दर आहे, म्हणजे असं पण काही नाही आहे की खूप.
Unlimited आहे तरी पण असे तुम्ही कधीपासून येताय तरी?
आम्ही रोज नाही येत, आम्ही मधून मधून येतो असं.
आणि एकदम सात्विक, काही त्रास होणार नाही.
एकदम सात्विक, अजिबात नाही, म्हणजे तुमच्या पोटाला डायजेस्टिव्ह आहे, एकदम चांगलं आहे आणि भरपूर वाढतात.
ओके,
म्हणजे फक्त त्यांचं एकच आहे की तुम्ही काही टाकायचं नाही अन्न, ते म्हणजे अगदी सगळं सर्वात चांगलं आहे.
<laughs> बरोबर आहे. येस, चांगली गोष्ट. बाकी तुम्ही काय सांगाल?
हे तेच आहे, म्हणजे माफक दरामध्ये आहे आणि अ, चांगलं आहे फूड, एकदम चांगलं आहे.
हम्म. ओके,
आणि पोळ्या म्हणजे छोट्या छोट्या आणि तुपातल्या वगैरे आहेत.
म्हणजे खाण्यासाठी जडपणा वाटत नाही असं, एकदम हलका.
जड नाही वाटणार, जड वाटणार नाही आणि अनलिमिटेड पण आहे, ज्याला जेवढं खायचं तो खाऊ शकतो.
ओके, चालेल चालेल. अ- बरोबर आहे.
टाकायचं नाही हे तर महत्व आहे.
येस, अन्न आहे ते.
हा, आणि हे फेकायचं नाही. बाकी म्हणजे त्या म्हणाल्या तसं सात्विक आहे अन्न, सगळ्यात महत्वाचं ते आहे पॉईंट की सात्विक अन्न आहे आणि खूप छान आहे, प्रश्नच नाही. म्हणजे आम्ही म्हणून मधून मधून येतो असं.
Thank you,
<laughs> हा, काही नाही.
thank you. तर मित्रांनो, अजून एक फॅमिलीला आपण विचारूया, अ, त्यांना या इथलं स्वामीनारायण प्रसादमचं जेवण कसं वाटलं. आणि मी खास करून फॅमिलीचे मेंबर्स, जे मोठे मेंबर्स त्यांना नाही विचारणार, या छोट्या मेंबरला विचारणार आहे. कारण आता जी कसं आहे जनरेशन, त्यांना जंक फूड आणि फास्ट फूड खाण्याची खूप आवड असते. आणि मला इथे ही अ, छोटी दीदी दिसली आहे, तिला विचारतो. ती मगासपासून मी बघतोय खूप अ, म्हणजे आवडीने खाते. दीदी, कसं वाटलं इथलं फूड?
इथलं फूड एकदम होममेड टेस्ट आहे आणि ॲक्च्युली हेल्दी.
अच्छा, तुला काय आवडलं याच्यामधलं?
ताक.
ताक. आणि हे, हे ढोकळा वगैरे
ढोकळा मी खाऊन बघितला, तो पण चांगला.
चांगला आहे ना? आणि दुसरी गोष्ट, तू फास्ट फूड वगैरे तर खातच असशील ना, पण त्या आणि याच्यामध्ये तुला कसं म्हणजे हे आवडलं का?
हां. हां.
आवडलं. आणि बाकीचे जे काय छोटीशी गँग असेल व्हिडिओ बघणारी, त्यांना काय सांगशील इथे यायला? एकदा येऊन ट्राय करायचं का?
हां.
नक्की या.
हम्म.
Okay, thank you, enjoy. तर मंडळी बघू शकता माझ्यासमोर आहे Swami Narayan टेम्पलची प्रसादम हॉटेलमधली थाळी. आणि हे बघा आपल्याला काय काय बघायला मिळतं आहे. आणि एक पूर्ण सात्विक थाळी असते, कुठल्याही प्रकारचं लसूण कांदा किंवा काही वापरलं जात नाही. आणि हे पूर्णपणे अनलिमिटेड आहे वन थर्टी रुपीजमध्ये. आणि जर तुम्हाला स्वीट्स हवे असतील याच्या या थाळीबरोबर, स्वीट अनलिमिटेड नाही आहे, त्याच्यासाठी तुम्हाला एक्स्ट्रा पे करावे लागतील. आणि मी तुम्हाला यांचं बिल दाखवतो एक, जे इथे हॉटेलमध्ये जे साहेब आहेत त्यांनी सांगितलं मला की तुम्ही नक्की ही गोष्ट मेन्शन करा. हे बघा, हे वन थर्टी रुपीजला ही थाळी आहे आणि त्यांनी हे मला राऊंड करून दिलं आहे, कारण अन्न वाया घालू नका, अन्नाला तुम्हाला शंभर रुपयाचा दंड भरावा लागेल. ही गोष्ट सर्वांनी लक्षात घ्या, कारण खरोखर अनलिमिटेड असलं तरी ते फूड आहे, कुठे ना कुठे त्याला पिकवावं लागतं, त्यामुळे अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. तर ही काळजी सर्वांनी घ्या. जर या प्रसादम हॉटेलमध्ये येत असाल तर अन्न वाया जाता कामा नये, तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं ते सर्व करणार आहे. सो आता मी ट्राय करतो आणि मी तुम्हाला आज दाखवतो त्यांच्या मेनूमध्ये काय आहे. हा बघा, ढोकळा आहे, ही बघा कोबीची भाजी आहे, हे राईस आहे बासमती, डाळ आहे घट्ट, ही मुगाची भाजी आहे आणि इथे वाटाणा आणि दोडक्याची भाजी आहे आणि इथे छास आहे आणि हे एक पापडासारखं दिलेलं आहे त्यांनी. आणि दिस is most मला वाटतं चांगलं आहे. हे फुलके तुम्हाला दाखवलं मी कसे बनतात तिथे. आता मी ट्राय करतो. आणि हे बघा ढोकळा स्पॉन्जी आहे, बघा किती सॉफ्ट अँड स्पॉन्जी. आणि त्यांनी एक चटणी दिलेली आहे मला, त्यासोबत मी ट्राय करतो. हो हो, मस्त सॉफ्ट आणि स्पॉन्जी, खूप छान. मी अजून एक बाईट घेतो त्याचा.
हे तुम्ही किती पण खा, नो प्रॉब्लेम, पण वेस्टेज होता कामा नये याची काळजी घ्या. फुलके बघा आणि त्याच्यावर तूप लावलं जातं, कुठल्याही प्रकारचं ऑइल नाही आहे, तूप आहे. आता मी मुगाची भाजी ट्राय करतो. ओ हो हो हो, मस्त मस्त. मी दुसरी पण भाजी ट्राय करतो आणि नंतर मग मी एकत्र सांगतो. ही आहे दोडका आणि मटरची भाजी आहे आज आजच्या त्यांच्या मेनूमध्ये. एक नंबर. ह्या जेवणामध्ये त्यांनी सांगितल्याप्रमाणे लसूण किंवा कांदा वापरत नाही आणि मस गरम मसालेसुद्धा वापरत नाही, तरी पण एवढी छान टेस्ट आहे या जेवणाला. आणि त्याच्याबरोबर ही छास पण अनलिमिटेड आहे. आता अजून एक भाजी आहे ती मी बघतो कसली आहे. ही कोबीची आहे, एक नंबर. जास्त स्पायसेस नाहीत वापरत, म्हणजे लिमिटेड मसाल्यांमध्ये तुम्हाला एक तुमच्या पोटाला पण आराम मिळेल. कारण मी इकडे तिकडे तुम्हाला व्हिडिओ बनवण्यासाठी वेगवेगळ्या हॉटेलमध्ये जात असतो आणि कसं पाहिजे तसं खात असतो, पण इथे आल्यावर माझ्या पोटाला नक्की आराम मिळेल. डायजेस्टिव्ह जी सिस्टीम असते त्याला हे फूड एकदम कम्फर्ट आहे पचण्यासाठी. सो डोंबिवलीकर हे जर तुम्हाला माहीत नसेल हॉटेल तर तुम्ही इथे येऊ शकता, अगदी पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. आणि बाकीचे जे काही डोंबिवलीत येत असतील मित्रमैत्रिणी किंवा माझे जे काही व्ह्युअर्स आहेत त्यांनीसुद्धा कुठेही म्हणजे अनवॉन्टेड न खाता या स्वामीनारायण प्रसादममध्ये या आणि इथलं एकदा तरी नक्की ट्राय करा, खूप छान आहे. आणि राईस पण बघा, बासमती राईस आहे. आणि हे बघा, हे काका जसा ढोकळा संपला त्यांनी मला एक आणून दिला, आवडलेला आहे मला, तर मी अजून एक घेतोय. Thank you काका. हां, चटणी, thank you. नाही नाही बस, thank you. आता मी तुम्हाला बासमती राईस दाखवतो. बघा, एकदम खिला खिला बासमती राईस आहे आणि डाळ पण एकदम घट्ट आहे. म्हणजे डाळ आणि राईस, राईस पण बघा एकदम खिला खिला आहे, असं म्हणजे Unlimited आहे आणि कसं तरी द्यायचं आहे कस्टमर्स लोकांना, तसं नाही आहे. प्रॉपर एकदम प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी त्यांच्या किचनमध्ये पण तुम्ही बघितलं किती हायजीन आहे, प्रॉपर त्यांनी साफसफाई ठेवलेली आहे आणि खरोखर वाखाणण्याजोगं आहे. मी आता राईस ट्राय करतो.
मस्त. डाळ पण बघा किती घट्ट आहे, खूप छान. मी आता छास घेतो. मस्त. सगळं जेवण झाल्यावर हे मस्त आहे, कारण आपलं डायजेस्टिव्हसाठी ताक जे असतं ते बऱ्यापैकी चांगलं असतं. सो माझ्याकडनं तरी ही जे काय स्वामीनारायण प्रसादमची थाळी आहे ती तुम्हाला सगळ्यांना रेकमेंडेड आहे. तुम्ही कधी डोंबिवलीला येत असाल तर डोंबिवली ईस्टला अगदी स्टेशनपासून पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत, फ्रेंडसोबत नक्की नको ते अनवॉन्टेड न खाता ह्या रेस्टॉरंटमध्ये या, या हॉटेलमध्ये या आणि जी काही थाळी आहे त्यांची अनलिमिटेड तुम्ही ट्राय करा. याच्यावर तुम्ही स्वीट घेऊ शकता. तर मित्रांनो, तुम्ही नक्की ह्या डोंबिवलीमधील स्वामीनारायण प्रसादमला नक्की भेट द्या आणि इथलं जे काही सात्विक फूड आहे, ती थाळी आहे अनलिमिटेड, नक्की ट्राय करा. खूप छान आहे, तुम्हाला पण आवडेल आणि तुम्ही पण इथले रेग्युलर कस्टमर व्हाल. सो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि डोंबिवलीकर अजून कोणतं हॉटेल आहे जिथे अनलिमिटेड फूड अवेलेबल आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.